मित्रांनो, काठेवाडी शेळी पालन करायचं आहे पण भांडवल कमी आहे, तर टेन्शन not मित्रांनो, कारण की तुम्ही आता काठेवाडी शेळींचे जे चारा खाणारे बच्चे आहेत ते घेऊन देखील मित्रांनो तुम्ही काठेवाडी शेळी पालन करू शकतात. फक्त तुम्हाला द्यायचं काय मित्रांनो, टायमिंग द्यायचं आहे. कारण की मित्रांनो बऱ्याच लोकांकडे काठेवाडी शेळी त्यांना करायचं आहे, काठेवाडी शेळी पालन करायचं आहे, पण मित्रांनो त्यांच्याकडे भांडवलाची कमी असल्या कारणाने ते कुठंतरी मागं पुढं होत आहे. कारण की मित्रांनो जर समजा तुम्ही लांबून येताय तर तुम्हाला लांबून शेळ्या घेऊन जायला तुम्हाला भाडं देखील खूप लागणार आहे. म्हणून तुम्ही कमी भांडवलीमध्ये, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही काठेवाडी शेळी पालन करू शकता. ते असं की तुम्ही काठेवाडी शेळीचे चारा खाणारे बच्चे घेऊन मित्रांनो कोणी 10 बच्चे घेऊन गेले, 20 बच्चे घेऊन गेले, तुम्ही समजा कितीही बच्चे घेऊन गेले तर तुम्हाला काठेवाडी शेळी पालन करायला काहीच हरकत नाही. तुम्ही बघू शकता आता किती मोठ्या प्रमाणावरती इथं काठेवाडी शेळींचे तुम्हाला बच्चे बघायला भेटणार आहेत. भरपूर लोक कमेंट करतात की काठेवाडी शेळींचे बच्चे जगत नाही, तर मला सांगा एवढे मोठे मोठे बच्चे झाले कसं काय? मित्रांनो काठेवाडी शेळीचे बच्चे सगळेच जगतात, फक्त जगावता आलं पाहिजे व्यवस्थित. बाकी 10% मर नॅचरली प्रत्येक जनावरांमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. बाकी तुम्ही काठेवाडी शेळीचे बच्चे तुम्ही बघताय, हे बच्चे मित्रांनो जी उद्या गाडी येणार आहे विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी, हे या गाडीतले बच्चे तुम्हाला बघायला भेटत आहेत. तर मित्रांनो गाडी ही उद्या 10 जानेवारी 2025 रोजी म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये गाडी सकाळी 8 ते 9च्या सुमारास गाडी असणार आहे. म्हणून तुम्हाला ह्या बच्चेचं खरेदी करायचं असेल तर मी तुम्हाला विजूभाऊ यांचा नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर संदीप भाऊ यांचा देखील मोबाईल नंबर दिलेला आहे. मित्रांनो टोटल 40 काठेवाडी शेळीचे चारा खाणारे बच्चे तुम्हाला भेटणार आहेत. बच्चांची क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. किंमत वगैरे काय असणार हे तुम्ही त्यांच्याशी बोलून विचारू शकता. याचबरोबर तुम्हाला शेळ्या देखील बघायला भेटणार आहेत. ह्या गाडीमध्ये मित्रांनो टोटल 85 काठेवाडी शेळ्या आहेत. 85 पैकी मित्रांनो टोटल 85 आहेत. 85 पैकी जवळपास 60 शेळ्या गाभणी बघायला भेटतील. या तुम्ही बघू शकता 60 शेळ्या गाभणी आहेत. उर्वरित मित्रांनो 25 शेळ्या ह्या दुधाच्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि त्या 25 शेळींखाली मित्रांनो तुम्हाला हे जवळपास 40 बच्चं चारा खाणारा बच्चं मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर ज्याला कोणाला कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये शेळी पालन करायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. 10ची पट्टी घ्या, 20ची पट्टी घ्या, फक्त घेताना मित्रांनो पट्टी घ्या. पट्टीमध्ये तुम्हाला सोयीस्कर रेट पुरेल. चार शेळींच्या एका शेळीच्या किमतीमध्ये मित्रांनो तुम्ही कमीत कमी 4 ते 5 बच्चे आरामात घेऊ शकतात, कारण की शेळी ची किंमत देखील तेवढी असते आणि बच्चे तुम्हाला तेवढे भेटून जातील मित्रांनो. म्हणून तुम्ही तसं देखील शेळी पालन करू शकतात. आता तुम्हाला जर कोणाला कमी टायमिंगमध्ये करावं लागेल तर मग तुम्हाला मोठ्या शेळ्या घ्या. हे बघा गाभणी शेळ्या, डायरेक्ट तोलावरच्या शेळ्या घ्या. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर आहे. बघू शकता तुम्ही गाले वगैरे एकदम साफसुथरे, कासी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल एकदम सारख्या. बघा एकदम कासी वगैरे तुम्ही बघू शकतात मित्रांनो. टोटल 85 शेळ्या आहेत. 85 पैकी डायरेक्ट 60 शेळ्या गाभणी येत आहे मित्रांनो. 60 किती 60 एक नंबर क्वालिटीच्या आहेत. ते पण मित्रांनो गीर जंगल, त्याचबरोबर जुनागड जंगलची खरेदी विजूभाऊ वेळे यांची तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर त्याला कोणाला खरेदी करायची असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे विजूभाऊ वेळे, त्याचबरोबर संदीप भाऊ वेळे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
म्हणजेच तुम्हाला ह्या शेळ्या घ्यायला भेटतील. बघा शेळींची क्वालिटी वगैरे मित्रांनो. गाडीमध्ये तुम्हाला शेळ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. माप बघा शेळींचं मित्रांनो. मित्रांनो, काही काही जंगलचं वैशिष्ट्य असते, त्या जंगलाला शिंगडी मोठी असते, काही काही जंगलाला शिंगडी कमी असते. बाकी वयाचं मध्ये काही एवढा जास्त फरक नसतो मित्रांनो. बरेच लोक तुम्ही दातं बघून शेळ्या घेत असतात मित्रांनो. खऱ्या अर्थाने शेळी ही दातं पूर्ण केल्यावरच जवान होत असते, कारण की जसं आपले देखील दुधाचे दात असतात, आपण देखील दातं पूर्ण झाल्यावर जवान होतो, त्याचप्रमाणे मित्रांनो शेळींचंही असतं. तरी तुम्हाला दातं वगैरे दाखवले जात आहेत, तुम्ही बघू शकता दातामध्ये. आता हा बोकड आहे, हा देखील गाडीमध्ये असणार आहे. तर बोकडची देखील तुम्ही किंमत वगैरे विचारू शकतात, है ना. तर मित्रांनो नॉर्मली 14 ते 12 महिन्यामध्ये शेळी दोन दात करत असते, म्हणजे जी पाट असते ती. नंतर पुढच्या पूर्ण 2 वर्षामध्ये मित्रांनो शेळीचे संपूर्ण दातं होऊन जातात. शेळीचं आयुष्य सांगितलं जातं की 7 वर्ष शेळीचं आयुष्य असं सांगितलं जातं. पण मित्रांनो उर्वरित 2 वर्षामध्ये ती संपूर्ण तिचं दातं वगैरे करून घेतले असते, ज्यात तिचे 2 वर्षामध्ये संपूर्ण दातं होऊन गेलेले असतात. तर म्हणून बरेच लोक दातं बघून घेत असतात. तर ते मग मित्रांनो फक्त एक यूट्यूब बाजी आहे की दातं बघून घ्या, हे करा ते करा. पण काठेवाडी शेळी जी आहे, जे तुम्हाला दुधाला लागत असेल तर तुम्हाला तिसऱ्या वेतापासून जी शेळी असते ती शेळी खरी दुधाला उतरत असते. तिसऱ्या वेताची शेळी, पहिल्या वेताचे फक्त बच्चे पाजते, दुसऱ्या वेताची मनमोकळे बच्चे पाजू शकते एकदम, आणि थोडंफार दूध तुम्ही काढू शकता. पण जी तिसऱ्या वेताची शेळी असते मित्रांनो, हिला भरभरून दूध असतं. म्हणून शेळ्या खरेदी करताना तुम्ही फक्त क्वालिटी बघा, खाली पावर बघा शेळीचा, है ना. दातं वगैरे तुम्ही बघू शकतात, दातं वगैरे पडलेले ते नाही, चारा खाताना ह्या गोष्टी वगैरे. बाकी चमक वगैरे बघा शेळींची, एक नंबर क्वालिटी बघा. आता ही पण क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. बघा कशी चमक आहे, पाठीचा कणा विना सगळ्या गोष्टी मित्रांनो. पावर बघा तुम्ही शेळींचा, एक नंबर पावर आहे, तो तुम्हाला बघायला भेटत आहे. बघा गाली वगैरे एकदम दुसऱ्या त्याची मित्रांनो तुम्ही बघितली. ही पण बघा दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे आपण बघा, हे बघा मित्रांनो. मित्रांनो काही डायरेक्ट 8 दिवसाच्या आत जाणारे आहेत, तर काही महिन्याच्या आत जाणारे आहेत. टोटल 60 शेळ्या. काही काही मित्रांनो 2-4 दिवसात जणतील, 8 दिवसात जणतील, अशा देखील शेळ्या आहेत. मग तुम्हाला कशा घ्यायच्या तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. बऱ्याच लोकांचं वेगवेगळं मत पडत असते, सगळ्यांचं मत सारखं पडत नाही, म्हणून सगळ्यांचा विचार करून त्या पद्धतीने शेळ्या वगैरे आणाव्या लागतात, मागवाव्या लागतात मित्रांनो. कोणाला कच्ची लागते, कोणाला तोलावरची लागते, कोणाला खाटी लागते, कोणाला दुधाची लागते, कोणाला बच्चे लागतात, तर कोणाला मित्रांनो पाठी पण लागत असतात. तर ह्या हिशोबाने शेळ्या आणल्या जातात. मात्र क्वालिटी वगैरे एक नंबर आणली जाते चाळीसगावमध्ये, तुम्ही बघू शकता. विजूभाऊ वेडे यांची जुनागड, त्याचबरोबर गीर जंगलची तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. शिंगडी पगडी चमक बघा मित्रांनो शेळींची, एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटत आहे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, मोबाईल नंबर दिलेला विजूभाऊ वेडे, संदीप वेडे यांच्याशी गाडी येणार आहे उद्या 10 जानेवारी 2025 रोजी चाळीसगावमध्ये, म्हणजे शुक्रवारी गाडी येणार आहे. तर चांगल्या जर मित्रांनो तुम्हाला क्वालिटीच्या शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला घरी यावं लागेल.
मित्रांनो, बरेच लोक तुम्हाला बाजाराचे व्हिडिओ वगैरे दाखवत असतील व्हिडिओच्या माध्यमातून, पण मी तुम्हाला स्पष्ट स्पष्ट सांगतो, बाजाराची गॅरंटी वगैरे मित्रांनो आपण घेत नाही. कारण की बाजारामध्ये जो माल असतो मित्रांनो तो खालचा माल, आता जर समजा यांची उद्या गाडी येणार आहे तर उद्या गाडीमध्ये जो वरचा माल विकला जाईल आणि जो खाली माल उरतो मित्रांनो त्या मालावर ते ऑफर दिली जाते की हा माल आपल्याकडे असं असं स्वस्त आहे. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, नेहमी क्वालिटीला किंमत असते. जर तुम्हाला असं वाटत असेल की कमी किमतीमध्ये देत आहे तर तुम्हाला क्वालिटी देखील मित्रांनो कमी असेल. आणि जर तुम्हाला चांगली क्वालिटी घ्यायची असेल तुम्हाला घरी यावं लागेल. आणि मित्रांनो घरी कधीही तुम्हाला लक्षात ठेवा, जर तुम्ही क्वालिटी चांगली घेताय तर तुम्हाला दोन पैसे चांगले द्यावे लागतील, दोन पैसे वाढवा द्यावे लागतील ते क्वालिटीला मित्रांनो. बाकी बाजारामध्ये फसवाफसवी भरपूर होते मित्रांनो, बाजारामध्ये धावपळ असते भरपूर, दलाल लोक असतात किंवा मग तुमच्या व्यतिरिक्त अजून 4 कस्टमर जास्त असतात, त्यामुळे मित्रांनो देखील व्यापारी वगैरे भाव खाऊ शकतो, असं पण घडतं मित्रांनो. त्याच्यानंतर मग गुळाचं पाणी असेल, तुंबवलेली शेळी असेल, भरपूर गोष्टी मित्रांनो बघायला भेटत असतात. तर तुमच्या एक अनुभवासाठी सांगतो, काही काही शेळींना मित्रांनो गुळाचं पाणी जास्त पाजल्यामुळे ती शेळी घरी गेल्यानंतर मित्रांनो कधी कधी खात नाही किंवा मग पूर्ण उतरून जाते, तब्येत खराब होऊन जाते मित्रांनो, असं देखील घडत असतं. म्हणून तुम्हाला मी घरी याच्यासाठी बोलवतो, कारण की घरी मित्रांनो शेळ्या ह्या पूर्ण भुके असतात. जवळपास मित्रांनो 21-22 घंटे गाडी प्रवासामध्ये असते, शेळ्या प्रवासामध्ये असतात, उभ्याच्या उभ्या शेळ्या असतात. म्हणून तुम्हाला घरी चांगल्या शेळ्या घ्यायला भेटतील. भरपूरदा तुम्ही म्हणता की गाडीमध्ये आल्या म्हणजे शेळ्या तुंबवल्या असतील रात्रीच्या. मित्रांनो नॉर्मल जर तुम्ही रात्री म्हैस धुतली तर सकाळी तुम्हाला ती धुवावं लागणार आहे. सेम तीच कंडिशन आहे, गाडी ह्या टायमाला भरलेली असते, म्हणजे जर संध्याकाळी 4-5 वाजता गाडी भरते त्यावेळेस बच्चे पाजून मित्रांनो गाडी भरली जाते. आता बघा हा पूर्ण कडप एका जागेवरती त्यांनी सांगून ठेवलेला आहे पूर्ण, बघा तुम्ही सर्व शेळ्या एका जागेवरती त्यांनी बसवून ठेवलेल्या आहेत. तर आता त्यांच्याकडे तुम्हाला चारा दिसतो का, काही दिसतो का? सकाळपासून जर त्यांची लोकल वगैरे चालू असेल तर ती लोकल करून त्या शेळ्या एका जागेवरती असतात. तो पूर्णतः मित्रांनो म्हणजे जवळपास 24 घंट्याच्या वरून जातात, तोपर्यंत शेळीच्या पोटात काही नसतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि पोटात नसल्यावर किंवा प्रवासामध्ये शेळी कितीतरी दूध सोडणार आहे तर जास्त दूध तेही सोडत नाही. पण बाजारात कसं असतं मित्रांनो, 2-3 दिवसाची तुंबवलेली असते, त्यावेळेस तुम्ही तिथं देखील फसू शकता. आणि बाजाराची शेळी मित्रांनो दुधाला उतरत नाही, हे पण मी तुम्हाला सांगतो, कारण की चांगली क्वालिटी नेहमीच घरी विकली जात असते, घरी कस्टमर नेहमी चालू आहे. म्हणून चांगली क्वालिटी घ्यायची तर घरी या, घरी तुम्हाला खात्रीशीर चांगली क्वालिटी भेटेल. हे कोणासाठी मित्रांनो, जे लोक लांबून येतात शेळ्या घ्यायला, हे त्यांच्यासाठी मी सांगतोय. बाकी जवळच्या लोकांनी तुम्ही या बाजारात पण जा, तुम्हाला कुठं एवढं भाडं खर्चून जायचं आहे. पण जे लोक काही लांबून येतात भाडं खर्चून, तर त्यांनी माझं तरी मत चांगली क्वालिटी घेऊन जा. म्हणजे तुमच्या गावात देखील लोक म्हणतील की काय क्वालिटी आणली बघा, ती क्वालिटी केवढी भारी, डबल एकदम जोरची शेळी मित्रांनो. बघा तुम्ही हात जर कमरेवर ठेवला तर हात सापडणार नाही. आता ही जागेवरची पोझिशन आहे मित्रांनो खरेदी करतानाची. आता तिथं काय मार्केट वगैरे नाही, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ह्या शेळ्या मित्रांनो कुठल्याही मार्केटमध्ये किंवा कुठल्याही गोट फार्मवरून घेतलेल्या नसतात. बघा क्वालिटी चरताना शेळ्या घेतलेल्या असतात. प्रत्येक वेगवेगळं जंगल असतो, प्रत्येक ठिकाणी जवळपास 200 ते 250 किलोमीटर अंतरावरनं संपूर्ण अंतर फिरावं लागतो मित्रांनो, 200-250 किलोमीटर तिथून या शेळ्या संपूर्ण जमवलेल्या असतात. बघा तुम्ही क्वालिटी एकदा बघा शेळीची, काय क्वालिटी बघा, एकदम चाल शेळीची, चप्पडपणा बघा शेळीचा, क्वालिटी एक नंबर मित्रांनो विजू वेळेची तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, जर तुमच्या कोणाला मित्रा वगैरेला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील किंवा कोणाला शेळी पालन करायचं असेल तर त्यांना एकदा नक्कीच काठेवाडी शेळी दाखवा आणि सांगा की काठेवाडी शेळी आपण घ्यायला जाऊ. बऱ्याच लोकांचा मित्रांनो एक दोन एक दोन घ्यायचं असतं, पण त्यांना एवढं लांब भाडायला परवडत नाही.
तर तुम्ही असंही करू शकतात की जर तुमचे कोणी जोडीदार वगैरे असतील ज्यांना घ्यायचे आहेत, तर तुम्ही तसे देखील मित्रांनो करू शकतात, ज्यांना तसं घ्यायचं असेल तर. हे बघा शेळ्या, 4-5 जण मिळून या. बघा काची वगैरे बघा, हे बघा, बघू शकता मित्रांनो तुम्ही टोटल शेळ्या बघा. आता बघा मित्रांनो, गाडी भरलेली आहे, गाडी ही ऑन the way आहे. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील, आता ही पूर्ण भरलेली नाही मित्रांनो, ठिकठिकाणून गाड्या शेळ्या भरल्या जातात. आता ही एवढी भरलेली गाडी तुम्ही बघू शकता, अजून गाडी पूर्ण फुल होऊन जाईल, कारण की टोटल 85 शेळींचं माप आहे. 85 शेळ्या, 40 बच्चे, एक बोकड, टोटल एवढं माप असणार आहे. गाडी चालली कुठेतरी शेळ्या भरायला, या शेळ्या कुठून तर भरून आणलेल्या आहेत. अजून एक ठिकाणी सगळ्या शेळ्या भरल्या जातील मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. तर घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, या नक्की उद्या शेळ्या घेण्यासाठी.